हा बऱ्यापैकी केदारचा एरिया होता, आहे अजून.
ओके. होता, आहे.
<laughs> आणि इथे गार्डन आहे.
मला तिथे फोटो दिसतोय. तो फोटो केदारच्या इकडचा आहे का?
हो हो हो. ह्याच्यात केदार अगदी शोधलं पाहिजे त्याला.
शोधावा लागेल.
हो, केदार कुठे आहे?
तू तुला पण हा क म्हणजे कधीच आहे? काय काय होतं आणि हा फोटो काढलेला आहे असं?
ही त्यांची पासिंग सेरेमनी होती
हं.
किंवा काय म्हणू,
दोन हजार सतरा ते दोन हजार वीस अशी बॅच दिसते.
सतरा. हां, येस. अरे केदार, हा दिसला. <laughs> हा, इथे केदार आहे. सूर्यदत्त कॉलेज मध्ये केदार होता. त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे आणि आता आमचे बंधू साऊथ कॅरोलिनाला असतात.
ओके. कुठे आहेत? अच्छा.
येस, सो जॉबसाठी त्याला तिकडे अपॉर्च्युनिटी मिळाली, सो तो तिकडे असतो आता. म्हणजे ह्या मागच्या मे महिन्यात तो साऊथ कॅरोलिनाला गेलाय.
ओके. ओके. आणि जिथे-जिथे मी त्यांच्या एका-एका रूममध्ये जाते, तिथे एक कुठलीतरी गोष्ट हायलाइट होतेच आहे आणि आता मला कॅरम दिसतोय. सो हेही आता बाबाच की आता हे हे दुसरं कोणी?
<laughs> नाही नाही, हे मी आणि केदार.
केदार आणि तू.
Yes yes yes.
मग केदारला किती मिस करतेस? अ, खरं तर इथे बोलायला हवे कुठल्या या घरात किती म्हणजे केदार आणि तू किती वर्ष घालवलीस खरं तर एकत्र?
प्रचंड प्रचंड. केदार आत्ता दोन हजार तेवीस मध्येच तो हां तिकडे गेलाय साऊथ कॅरोलिनाला.
आताच ओके. हं. त्यामुळे इकडे बऱ्याच गोष्टी मिस करतेस त्याच्यासोबतच्या?
हो, मुळात मध्ये जो क्वारंटाईन आला होता तो गोल्डन पिरियड होता खरं तर माझ्यासाठी आणि केदारसाठी.
हं.
म्हणजे सिबलिंग्स टाईम आम्हाला तेव्हाच जास्त मिळाला होता, कारण कसं व्हायचं, मी शूटवरनं जेव्हा यायचे तेव्हा बरेचदा असं व्हायचं की केदार त्याच्या जॉबसाठी गेलेला आहे बाहेर.
हं. हं, हं.
तो जे डब्ल्यू मॅरियटला होता पुण्यात, किंवा मग तो यायचा, मग मी नसायचे, किंवा कधी कधी त्याच्या नाईट शिफ्ट असायच्या आणि मी शूट संपून नेमकी रात्रीच यायचे, असं व्हायचं.
अरे बापरे!
आणि क्वारंटाईनमध्ये आम्हाला खूप वेळ एकत्र मिळाला आणि त्याच्यात त्याचे किचन एक्सपेरिमेंट्स, मग आमचं स सगळ्यांचे बर्थडेज तर आपण सगळे घरीच सेलिब्रेट केले होते.
<laughs> हो.
क्वारंटाईनमध्ये आपण कुठेच बाहेर पडत नव्हतो.
हं.
तेव्हा प्रत्येकाच्या बर्थडेला केदारने घरी केक केला होता.
ओह वॉव!
सो त्या सगळ्याच मेमरीज फारच गोड मेमरीज आहेत.
हं.
त्यामुळे माझ्या आधीच्या घरात म्हणजे दिघीला जेव्हा आम्ही राहायचो आळंदी रोडला, तिथे आमचं सगळं बालपण गेलं माझं आणि केदारचं खरं तर.
ओके.
पण ह्या घराची खासियत ही आहे की म्हणजे आम्ही मोठे झाल्यानंतर तो जो एक क्वारंटाईनमध्ये आम्ही एकत्र वेळ घालवला मी आणि केदारने, त्या सगळ्या गोष्टी मी फार मिस करते.
हं.
बट I am happy की त्याच्या डोक्यात त्याचा जो काही करिअर पाथ होता
हं.
त्याच्यावर तो खूप ठाम होता, गोष्टी क्लिअर होत्या त्याच्या डोक्यात. तसा तो म्हणजे नेहमीच होता सुरुवातीपासूनच.
हं.
म्हणजे त्याचं करिअर चूज करणं म्हणा, कुठल्या कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन घ्यायची आहे, या सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत तो खूप क्लिअर होता. आणि आता जसं त्याने ठरवलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी त्याने अचीव केलेल्या आहेत आणि अजून बरंच काही अचीव करायचं आहे, असं काही नाही.
हं.
So I I am very happy for him. Miss करणं तर आहेच आहे यार, म्हणजे but thanks to the technology nowadays
Of course, of course. <laughs>
video calls वगैरे चालूच असतात. ते आता जरा होतं, म्हणजे आमचा डोळा लागला असं दीड दोन वाजता अचानक झपकन त्याचा व्हिडिओ कॉल येतो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात.
Right.
पूर्ण माझं आणि केदारचं एज्युकेशन कम्प्लीट आम्ही तिकडे राहूनच झालेलं आहे, त्यामुळे ते घर नेहमीच स्पेशल होतं, आहे अजूनही ते घर जास्त स्पेशल आहे.
हं. <chuckles> ओके.
आम्ही मी आणि केदार आम्ही दोघंही बसने प्रवास करायचो तेव्हा पी एम टीने.
हं.
सो सगळ्याच गोष्टी तिथल्या त्या घरात फार मजा केली आहे आम्ही. म्हणजे दंगा मस्ती, मारामारी केदारची आणि माझी, म्हणजे बापरे विचारू नका, एवढी दंगामस्ती त्या घरात होती.
<chuckles>
आणि म्हणजे जिथे आम्ही जेव्हा ह्या घरात शिफ्ट झालो तेव्हा असं होतं की केदारचं कॉलेज सुरू होतं, मग त्याच्यानंतर केदारचे म्हणजे जॉब म्हणा, माझं काम आणि त्या सगळ्या गोष्टी चालू होत्या.
हं.
सो तो एक फरक आहे. म्हणजे तिकडे त्या घरात असं सगळं कसं एक लहानपण गेलं असल्या कारणाने त्या घरातल्या मेमरीज आणि ह्या घरात एक छान दोन वर्षाचं क्वारंटाईनच्या मेमरीज ह्या घरात फार आहेत.
बरोबर. स्पेशल आहेत. हं.
म्हणजे केदारने काय काय केलं नाहीये, आम्ही अगदी डॅल्गोना कॉफीपासनं गुलाबजाम केक वगैरे पर्यंत, मोमोज, सगळ्या गोष्टी आम्ही ट्राय केल्या होत्या.
ओके. <laughs>
आणि माझा भाऊ मला हे दोनदा तीनदा म्हणाला ह्याच्या आधी, केदार, जे आम्ही असं कधी कधी म्हणजे किरकिरीचं किंवा कुरबुरीचं भांडण जे व्हायचं ना घरात किंवा अजूनही फोनवरती वगैरे, तेव्हा तो मला म्हणाल, तू आहे ना एकदा ते खलनायिका वगैरे करून बघ ना, फार चांगलं करशील अगं, काय फार तुला काय करायची अशी अभिनय करायची काय गरज पडणार नाही तुला, तू सहज करशील अगं खलनायिका वगैरे, हे इथे घरात माझ्याबरोबर भांडतेस ना.
हं. <laughs> अरे बापरे!
<laughs> असं केदार मला असं दोनदा तीनदा बोललाय.
<laughs>
हा माझा आणि केदारचा फोटो आहे.
केदार खूप लहान होता माझ्या मते तेव्हाचा.
हो हो.
आता हा
केदारला पकडून धरलंय मी ह्या फोटोमध्ये, कारण तो आमच्या मांडीवर बसायचाच नाही, तो फक्त आणि फक्त आईच्या मांडीवर बसायचा.
गच्च पकडलाय. आईचा लाडका.
<laughs> तो असं त्याला फोटो पुरता तरी पकडून धरलं होतं मी.
नाही, हा केदार लहान असताना फार अ, त्याला त्याला एकच हौस होती म्हणजे मातीत खेळायचं.
काहीच साठी मातीत खेळायला. हाय.
हां.
तर अ, स्कूटर समोर पार्क केली होती, त्या स्कूटरच्या बरोबर मध्ये जाऊन तो नेहमी बसायचा आणि तिथं मावायचा तो.
<laughs> हे फोटो सगळे काढलेत कोणी?
<laughs> हे माझ्याकडे कॅमेरे तेव्हा दोन तीन होते, पेंटॅक्स किंवा वगैरे असे सगळे जॅपनीज कॅमेरे होते माझ्याकडे.
हं. अरे वाह!
हां, तर त्याच्याने आम्हीच काढायचो कोण ना कोणतरी, कोण ना कोणतरी असं.
ओके.